त्या त्यावेळी मी मुंबईत आझाद मैदान असो किंवा सगळ्या बऱ्याचपैकी मेळाव्यांना मी हजर असायचो. आरक्षणाची पार्श्वभूमी दोनच असतात, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण. काही राजकारणातले लोक असे काही म्हणजे स्टेटमेंट करतात की आर्थिक निकषावर आरक्षण दिलं पाहिजे. पहिलं संविधान वाचा, अभ्यास करा. चार चार पाच पाच वेळा संसदेत बसलेले लोकांना जर हे कळत नसेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कोणत्याही व्यक्तीला आर्थिक निकषावर आरक्षण देता येत नाही. आरक्षणाचे दोनच पॅरामीटर आहेत, शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण. आणि या संदर्भात वेळोवेळी अनेक समित्यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. काले समिती असेल, त्याच्यापूर्वीचे कालेकर समिती असतील, बाकीच्या काही दोन चार समिती, ह्या सगळ्यांचे जे निकष होते की समाज, मराठाच नाही कोणताही समाज सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागासला असेल तर त्याला आरक्षण दिलं पाहिजे. ही संविधानाची घटनेची चौकट आहे. आणि तुम्हाला सांगितलं तर धक्का बसेल, मराठा समाजातील फक्त चार टक्के मुलं, परत रिपीट करतो, फक्त चार टक्के मुलं ग्रॅज्युएट होतात. हे मराठा समाजाचं सा शैक्षणिक मागासलेपण आहे. दुसरी गोष्ट सामाजिक मागासलेपण. मराठा समाजामध्ये आजही बऱ्याच ठिकाणी आपल्याला अंधश्रद्धा, चुकीच्या रूढी परंपरा याच्यामुळे त्यांचा बळी जाणं, महिलांचं.